भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचा जयंत पाटलांवर हल्लाबोल सुरूच आहे. फडणवीस तंबी देत असले तरी पडळकरांच्या मागे भाजप भक्कमपणे उभे असल्याचा इशारा सभेतून स्पष्ट झालाय. कारण चंद्रकांत पाटलांनी देखील जयंत पाटलांना भाजपमध्ये यायचं असेल तर गोपीचंद पडळकरांच्या घोषणा द्याव्या लागतील असं म्हटलंय. महत्त्वाची बाब म्हणजे पडळकर जयंत पाटलांवर खालच्या भाषेत टीका करतात आणि त्यांचे वडील राजाराम बापू पाटील यांच्या स्मारकासमोर नतमस्तक होतात. दुसरीकडे पवार गटातील कोणी जयंत पाटलांच्या बाजूने उभा राहिलेला दिसत नाही. त्यामुळे जयंत पाटील सांगलीत एकटे पडलेत का असाही प्रश्न आता विचारला जातोय. पाहुयात एक रिपोर्ट.
आधी जयंत पाटलांचा बाप काढला,
कारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही, माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
नंतर राजाराम बापूंच्या स्मारकावर नतमस्तक. इशारा सभेत पुन्हा एकदा जयंत पाटलांवर निशाणा.
बहुजनांच्या वरती अन्याय करतोय तो बहुजनांच्या वरती अन्याय केला नाही पाहिजे असा आशीर्वाद त्याला द्या, त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडा, अशी विनंती मी त्यांच्याकडे आता केलेली आहे.
सांगली जिल्ह्याच्या राजकारणात सध्या जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर असा जोरदार सामना रंगलाय. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर निशाणा साधत त्यांचा बाप काढला.
पडळकरची नाही, माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
त्यावर शांत बसतील ते पडळकर कसले? दसरा मेळाव्यात पडळकरांनी पुन्हा एकदा जयंत पाटलांना टार्गेट केलं.
माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे. ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना. मला टायमिंग देल, टायमिंग. आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडळकरना ईश्वरपूर मध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक, वार आणि वेळ मला सांगा, मी तिथं येतो.
महत्त्वाची बाब म्हणजे पडळकरांनी सुरुवातीला जयंत पाटलांवर खालच्या भाषेत टीका केली, तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पडळकरांना तंबी दिली होती. तर सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी पडळकरांना एक महत्त्वाचा सल्ला दिला होता.
अतिशय ॲग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा ॲग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण ॲग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, या सल्ला मी त्यांना दिला आहे.
आम्ही नाही बोलणार, आम्हाला हे शिकवलं नाही.
पण त्यांनाच एक त्यांनाच एकट्याला पोट आहे आणि त्याला टरबूज आहे म्हणायचं, तुमच्यापैकी कोणाला पोट नाहीये का? त्यांच्या बायकोवर काय बोलता, त्यांच्या आईवर काय बोलता, त्यांच्या मुलीवर काय बोलता, मोदीजींच्या आईवर काय बोलता. त्यामुळे गोपीचंद पडळकरांची चूक एवढीच झाली, त्याने राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमस्कार करून जयंत पाटलांना शिव्या घालायला पाहिजे. राजाराम बापूंना शिव्या घालता का म्हणे, आई वडिलांना बोलता का म्हणे.
गोपीचंद पडळकर यांनी फडणवीसांचं काही ऐकलं नाही, पण चंद्रकांत पाटलांचा सल्ला मात्र मनावर घेतल्याचं दिसलं. कारण सांगलीतील भाजपच्या इशारा सभेपूर्वी गोपीचंद पडळकर हे चंद्रकांत पाटील यांच्यासोबत राजाराम बापू पाटील आणि वसंतदादा पाटील यांच्या स्मारकावर जात नतमस्तक झाले आणि इशारा सभेतून मात्र त्यांनी पुन्हा एकदा जयंत पाटलांवर जोरदार हल्लाबोल केलाय.
दादांचा आदेश मी मोडू शकत नाही, माझी इच्छा नसताना सुद्धा. मी दादा म्हटलं चला, गेलो. मग आता म्हटलं काय करावं, मी प्रार्थना केली तिथं त्यांच्या वडिलांच्याकडं की ह्या बेट्याला चांगली बुद्धी द्या, ह्या बेट्याला चांगली बुद्धी द्या. महाराष्ट्रामध्ये नारद मुनीचं काम करतोय, दिसायला देखणा आहे, स्मार्ट आहे, मला आगी लावायचं काम करतोय, हिंदूच्या विरोधामध्ये भूमिका घेतोय.
एकीकडे जयंत पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार असं भाजपमधले नेते दबक्या आवाजात सांगतात. जोरात चर्चा सुरू झाली की भाजपचे वरिष्ठ नेते आणि स्वतः जयंत पाटील त्यावर स्पष्टीकरण देतात. पण सांगलीच्या इशारा सभेतून चंद्रकांत पाटील यांनी जयंत पाटील हे भाजपमध्ये येणार नाहीत हे स्पष्ट केलं आणि आले तरी त्यांना मागे बसावं लागेल आणि गोपीचंद पडळकर तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशी घोषणा द्यावी लागेल असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
कोणाला भेटतात, किती वेळा भेटतात? हो सम्राट महाडिक, गोपीचंद पडळकरांनी बरोबर सांगितलं, राजकारण आहे, आले तर मागे बसायला लागेल, येणार नाहीत, येणार नाहीत, येणार नाहीत, येणार नाहीत. आले तर त्यांना असं म्हणावं लागेल, गोपीचंद पडळकर आगे बढो, हम तुम्हारे साथ.
इतकंच नाही तर चंद्रकांत पाटलांनी पाच घोटाळ्यांची यादी वाचत हे घोटाळे बाहेर काढण्याची जबाबदारी पाच जणांवर सोपवली आहे. सांगली जिल्हा बँक घोटाळा, सर्वोदय कारखान्यातील घोटाळा, ऑनलाईन लॉटरी घोटाळा, ठाण्यातील बिल्डरची आत्महत्या आणि वाशी बाजार समितीतील घोटाळा. या घोटाळ्यांवर चंद्रकांत पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील नेत्यांना थेट इशाराच दिलाय. भाजपनं सांगलीत गोपीचंद पडळकर यांना मोठी ताकद देत जयंत पाटलांना आपल्या रडारवर घेतल्याचं स्पष्ट केलंय. महत्त्वाची बाब म्हणजे भाजपच्या इशारा सभेतील टीकेनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटातील कुणीही अजून तरी उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे करेक्ट कार्यक्रम करणारे जयंत पाटील आता भाजप नेत्यांचा काय आणि कसा कार्यक्रम करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. शरद सातपुतेसह bureau report, N D T V Marathi.